संत हा असा असतो जो परोपकारी, निस्वार्थ, दयाळू असतो, जो जे रंजले गांजले म्हणजे दुःखी कष्टी त्यांना आपले मानतो, जो आत्मनियंत्रण आणि पवित्राने जगतो, ज्याच्यासाठी सर्वत्र ईश्वर दिसतो, जो ज्ञानाचा उपयोग लोककल्याणासाठी करतो आणि जो देहभावाच्या पलीकडे जाऊन आत्मस्वरूप बनतो. अशा प्रकारे तो नैतिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक गुणांनी परिपूर्ण असतो. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात एक सासुरा गाव आहे. तिथे एकनाथ महाराज मठ संस्थान आहे. आता मी हे का सांगतोय तर 5-6 महिन्यांपूर्वी त्या मठाचे उत्तराधिकारी केशव नाथराव गीते हे होते. त्यानंतर एकनाथ महाराज मठ संस्थानचे जे मठाधिपती आहेत हरिभक्तपरायण रतन महाराज यांच्यामध्ये आणि या केशव महाराजांमध्ये काही वाद झाले आणि या वादानंतर केशव महाराज हे जिल्हाधिकारी बीड यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसले होते. त्यानंतर त्यांनी उपोषण सोडलं. त्या प्रकरणांमध्ये खूप वेगळ्या काही घडामोडी झाल्या, आरोप प्रत्यारोपही झाले. पण आता याच केशव महाराजांची एक खळबळजनक अशी व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर फिरत आहे आणि त्यांच्याबद्दल काही प्रूफ देखील सोशल मीडियावर आहेत. यातच एक असं की तिथल्या ग्रामस्थांनी केज पोलीस निरीक्षक यांना एक निवेदन दिलं होतं की हे केशव महाराज गीते असला भोंदू महाराज आमच्या मठात पण नकोय किंवा आमच्या गावातही नकोय. आता या निवेदनमध्ये काय सांगितलंय तर वरील विषयी विनंती की श्री केशव नाथराव गीते महाराज हे एकनाथ महाराज मठ संस्थान सासुरा, तालुका केज, जिल्हा बीड येथे उत्तराधिकारी म्हणून काम पाहतात. दरवर्षीप्रमाणे सासुरा ते पंढरपूर वारी निमित्ताने दिंडीमध्ये सहभागी झाले होते. येरमाळ्यापर्यंत दिंडी अगदी सुरळीतपणे पोहोचली होती. दिनांक 28/10/2025 रोजी दिंडी मौजे बांगरवाडी येथे सकाळी 8 वाजता पोहोचली. बांगरवाडी गावचे सरपंच श्रीमान राजकुमार बांगर यांच्या घरी चहा व नाश्त्यासाठी थांबली असताना त्यांनी उत्तराधिकारी केशव गीते महाराज यांना आदराने त्यांच्या राहत्या घरात चहा व नाश्त्यासाठी नेलं असता ड्रेसिंग टेबलमध्ये ठेवलेल्या 2 सोन्याच्या अंगठ्या, ज्याचे वजन अंदाजे 15 ग्रॅम इतके आहे, केशव महाराज गीते यांनी हात चालाकी करून उचलून घेतल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. अंगठ्याची मागणी केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिली. त्यानंतर तुमच्या अंगठ्या मी भरून देतो असे सांगितले, परंतु राजकुमार बांगर यांनी त्या अंगठ्या माझ्या मयत वडिलांच्या असल्यामुळे त्यांची आठवण आहे असे सांगितले. यानंतर ही 2 ते 3 तास त्यांनी गोंधळ घालून अंगठ्या कुणीतरी दुसऱ्यांनीच नेल्याचे भासवले. शेवटी महाराजांनी त्यांच्या गाडीतून, ज्याचा क्रमांक आहे MH 44 S 4528, अंगठ्या काढून दिल्या. यावरून प्रथम दर्शनी चोरी महंतानेच केल्याचे दिसून येत आहे. राजकुमार बांगर यांनी दिलेल्या माहितीवरून CCTV फुटेजवरून त्या खोलीत महाराज गेल्याचे दिसून येते.
यामुळे 60 वर्षे चालत असलेल्या पायी दिंडीवारीस गालबोट लागल्याचे दिसून येते. त्यामुळे मठाचे मठाधिपती श्री रतन महाराज व समस्त ग्रामस्थ सासुरा तालुका केज जिल्हा बीड यांनी उत्तराधिकारी श्री केशवनाथराव गीते महाराज असे भोंदू महाराज नको, ते जर गावात आले तर काही अनुचित प्रकार होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. तसेच श्री केशव गीते सतत मी गावात आत्महत्या करीन अशी धमकी देत आहेत. यापूर्वीही त्यांनी दिनांक 10/9/2025 रोजी त्यांनी व्हॉट्सअपला स्टेटस ठेवले होते. अनेक वेळा त्यांनी अशा प्रकारच्या धमक्या दिल्या आहेत. त्यांच्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास त्यास मठाधिपती रतन महाराज किंवा ग्रामस्थ जबाबदार राहणार नाहीत. तरी माननीय पोलीस निरीक्षक साहेबांनी आपल्या वतीने त्यांना कायदेशीर नोटीस देऊन त्यांना समज देण्यात यावी ही नम्र विनंती. इतकंच नाही तर या केशव महाराजांनी हरिभक्तपरायण मठाधिपती रतन महाराज यांना 500 रुपयांच्या बॉन्डवर काही मजकूर लिहून दिलाय. तर तो मजकूर ही काय आहे? मी शपथेवर लिहून देतो की मी व माझ्या सहकाऱ्यांनी गैरसमजातून माझे गुरु ह.ब.प. रतन महाराज व सचिव श्री सुपेन रामचे भोसले यांच्या व संस्थांच्या विरोधात वेगवेगळ्या कार्यालयात केलेल्या सर्व तक्रारी मी माझ्या स्वखुशीने मागे घेत आहे. तक्रारी मागे घेण्यासाठी माझ्यावर कोणाचाही दबाव नाही. मी यापुढे गैरसमजातून कोणतीही तक्रार करणार नाही अथवा धमकी वजा इशारा देणार नाही. तसेच विविध यूट्यूब चॅनलवर दिलेला बदनामीकारक मजकूर डिलीट करण्यासंदर्भात विनंती करेल. मजकूर डिलीट न झाल्यास सदर चॅनलवर खुलासा करील. तसेच मी यापुढे आत्मदहन, फाशी घेणे व आत्महत्या करण्याच्या धमक्या देणार नाही. तसेच पुढे मी आत्महत्या केल्यास यास मी स्वतः जबाबदार राहील. तसेच गुरुच्या सर्व आज्ञेचे पालन करेन. यापुढे संस्थानाच्या विरोधात कोणतेही बदनामी होईल असे वर्तन पुराव्यानिशी आढळून आल्यास त्याबाबत कार्यवाही करण्याचे संपूर्ण अधिकार मठाधिपती या नात्याने संमतीपत्र लिहून घेणार मठाधिपतीच राहतील. आणि अशातच आता सध्या त्यांची एक सोशल मीडियावर क्लिप व्हायरल होत आहे. म्हणजे महाराष्ट्र ही संतांची भूमी होती, संतांची भूमी आहे आणि ती संतांची भूमीच राहणार. पण अशा काही भोंदू महाराजांमुळे महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारत देश सुद्धा या कारणांमुळे बदनाम होत राहतो. अशा भोंदू महाराजांना आळा बसायला हवा, यांच्यावर कडक शासन व्हायला हवं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकांनी अशा भोंदू महाराजाला कुठंच थारा देऊ नये. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.